मुंबई महानगरपालिका निवडणूक तोंडावर आली आहे. त्यासाठीच सर्वच पक्षाने रणशिंग फुंकले आहे. त्यातच अमित साटम यांची भाजपच्या मुंबई अध्यक्षपदी झालेली नियुक्ती हा भाजपचा मोठा मास्टरस्ट्रोक ठरू शकतो. साटम यांच्याकडे भाजपने अध्यक्षपद सोपवत अनेक पैलूंना स्पर्श करण्याचा प्रयत्न केलाय. साटम हे मराठा आहेत, एवढंच नव्हे तर ते आपल्या सुरुवातीच्या काळात ते भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांचे खासगी सहाय्यक म्हणजेच पीए होते. मुंबई अध्यक्षपदासाठी आता नव्या चेहरा संधी देत भाजपने ठाकरे बंधूंच्या मराठी अस्मिता मुद्द्याला प्रभावीपणे उत्तर दिले आहे. आमदार प्रवीण दरेकर आणि आमदार अतुल भातखळकरांना ओव्हरटेक करत सीएम देवेंद्र फडणवीसांच्या गुडबुकमधील नेत्यांना दिलेली संधी ही आता येत्या काळात यशस्वी ठरणार का आणि आक्रमकपणे उत्तर देणारे आणि तसेच ते मराठा आहेत या मुद्द्याचा येत्या काळात फायदा होईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachkayMaharashtra. गेल्या पंचवीस वर्षांपासून एकसंध शिवसेनेचे मुंबई महानगरपालिकेवर वर्चस्व राहिले. मात्र तीन वर्षापूर्वी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. त्यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकायचे मिशन आता भाजपकडून गेल्या दोन वर्षांपासून राबवले जात आहे. त्यासाठी भाजपकडून मुंबईवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. त्यासाठी भाजपने नवीन रणनीती आखली आहे. त्याच अनुषंगाने भाजपने मुंबईत भाकरी फिरवली आहे. राज्यातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यावर भाजपने संघटनात्मक निवडणुकीवर भर दिला आहे. राज्यात संघटन पर्व मोहीम राबवण्यात आली आहे, ज्यामुळे पक्षाचे गटस्तरावरील बळ वाढले आहे. महाराष्ट्र राज्याला दीड कोटी नव्या सदस्य नोंदणीचे टार्गेट देण्यात आले आहे. हे टार्गेट पूर्ण करण्यात आले आहे. त्यानंतर बूथ कमिटी, मंडळ अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष अशा निवडी आता आतापर्यंत पार पडल्या. दुसरीकडे मुंबई अध्यक्षासाठी नावाची घोषणा ही सोमवारी करण्यात आली. आगामी काळात होत असलेल्या निवडणुका आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जाणारी मुंबई भाजपच्या अध्यक्षपदाची निवडणूक करण्याला उशीर लागला. नऊ महिन्यांपूर्वी आशिष शेलार यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे त्यांच्या जागी नवीन अध्यक्षांचा आता शोध घेतला जात होता. त्यासाठी भाजपचे केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अनेक बैठका देखील पार पडल्या. या बैठकीत आमदार प्रवीण दरेकर, अमित साटम व अतुल भातखळकर या तिन्ही नावांवर चर्चा झाली होती. या पदासाठी विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांचे देखील नाव चर्चेत होते. दरेकर हे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे त्यांचे नाव आता आघाडीवर होते. मुंबईच्या राजकारणातील त्यांचा अनुभव आणि आक्रमक भूमिका लक्षात घेता अध्यक्षपदासाठी त्यांचं नाव आघाडीवर होतं. मात्र मधल्या काळात भाजपच्या माध्यमातून अनेक सहकारी संस्थांवर वर्चस्व प्रस्थापित केले. त्यामुळे सहकारी क्षेत्रावर मजबूत पकड त्यांची निर्माण झाली आहे.
त्यामुळे ऐनवेळी शर्यतीत त्यांचं नाव पिछाडीवर पडलं. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत मुंबईचे अध्यक्षपद सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्याकडे होते. त्यामुळे भाजपने दमदार कामगिरी केली होती. त्यावेळी मुंबई महानगरपालिकेत भाजपने त्यावेळी एकसंध शिवसेनेच्या बरोबरीचे काम केले होते. शिवसेनेच्या तुलनेत त्यावेळी दोन नगरसेवक कमी निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार एकोणावीस व दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मुंबई भाजप पक्ष एक नंबरवर ठेवण्यात आशिष शेलार यांचे मोठे योगदान होते. त्यामुळे भाजपमध्ये शेलार यांच्याकडे या निवडणुकीत देखील अध्यक्षपद ठेवावे असा एक मत प्रवाह होता. विशेष म्हणजे शेलार हे अमित शहा यांच्या निकटचे मानले जात असल्याने शेलार या पदावर कायम राहतील असे वाटत असताना भाजपने त्यांच्याकडील पदभार आक्रमक चेहरा असलेल्या अमित साटम यांच्याकडे सोपवला. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने मुंबईचे नेतृत्व नव्या चेहऱ्याकडे सोपवले आहे. एक टर्म नगरसेवक आणि तीन टर्म आमदार असलेल्या तळागाळातून आलेल्या अमित साटम या आक्रमक कार्यकर्त्याकडे मुंबई भाजपचे नेतृत्व सोपवण्यात आले आहे. साटम यांनी संघटनेत काम करीत असताना त्यांनी युवा मोर्चापासून काम केले आहे. अशी साटम यांची ओळख असल्यानेच त्यांच्याकडे मुंबई भाजपचे नेतृत्व देण्यात आले. साटम यांनी काही काळ टाटा टेलिकॉम सर्व्हिसेसमध्ये एच आर म्हणून कार्यरत होते. त्यासाठी काही वर्ष कॉर्पोरेट क्षेत्रात राहिल्यानंतर जेव्हा साटम राजकारणात आले तेव्हा त्यांनी श्री श्री रविशंकर यांचे आशीर्वाद घेतले होते. त्यानंतर ते बीएमसीचे नगरसेवक म्हणून निवडून आले आणि पुढे दोन हजार चौदा मध्ये ते प्रथमच आमदार झाले. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ते सलग तीन वेळा निवडून आले. भाजप हायकमांडने सध्याच्या परिस्थितीत साटम यांची निवड करत हा मोठा डाव टाकला आहे. फडणवीसांची ही खेळी मास्टर स्ट्रोक ठरणार आहे. प्रवीण दरेकर ही शर्यतीत होते, पण ते मनसेमधून भाजपमध्ये आलेले असल्यामुळे कदाचित त्यांच्या नावावर वरिष्ठ पातळीवर एकमत झाले नसावे. साटम मात्र अतिशय सक्रिय आमदार राहिले आहेत. ते मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेले आहेत. पक्षाने त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. भाजपचा हा बदलता रोप, बदलणारे तत्व येत्या काळात होणाऱ्या निवडणुकीवर परिणाम करू शकतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकीय आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachkayMaharashtra.